प्रचंड मेहनत घेऊन कुस्तीगिरांसाठी हा शामियाना उभा केलेला आहे. हा कार्यक्रम एकदम शिस्तीत आणि शांततेतच पार पडणार म्हणजे पडणार.
यस, बरोबर.
कुणाचंही कसल्याही पद्धतीचा जवळ उभं करून देणार नाही. कुस्ती स्पर्धा संपस्तोपर्यंत कुणी शेवटच्या शिरूर केसरी मल्लाचं त्याचं बक्षीस देसतोपर्यंत ज्याला बोलवलंय त्यांनीच वरती यायचं, विनाकारण कुणीही आत येऊ नये अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
वा, ऐका, हे तळमळीपासून कळकळीपासून 2003 सालापासून रामभाऊ ससाणे यांनी हे व्रत घेतलंय, त्यामुळं एक वेगळी आणि कुस्तीला
मारकड साहेब.
वा, या ठिकाणी
विजेत्याला 2000 संदीप मनाजी गावडे सामाजिक कार्यकर्ते, उपविजेत्याला 1500 दीपक रामचंद्र साकोरे पाटील सामाजिक कार्यकर्ते.
या ठिकाणी शिरूर मल्लसम्राट पुरुष
3500 रुपये या कुस्तीवर आहेत.
पुरुष उपविजेत्यासाठी
28 किलो फक्त.
माननीय गजानन ज्ञानेश्वर साकोरे आपलं शुभागमन.
वा, सुरू झाली छोट्या मर्द या छाव्यांची कुस्ती.
उद्योजक
कोण जिंकेल कोण हरेल मतनाबला लढतायत. फायनलला आली पोरं. आहेत ना, सांगावं लागत नाही आपल्या पोरांना कसं लढायचं, कारण इथल्या रक्तात आणि इथल्या पाण्यात मर्दोमके केंदूरच्या आणि शिरूर तालुक्याच्या.
हॅलो, या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या साठी सन्मान्य मान्य गजानन ज्ञानेश्वर साकोरे साहेब उद्योजक GS infrastructure यांच्याकडून या शिरूर मल्लसम्राट पुरुष उपविजेत्यासाठी स्प्लेंडर गाडी सतीदादा रामशेठ थिटे या दोन सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेले. सन्मान्य गजानन ज्ञानेश्वरजी साकोरे आणि सचिन दादा रामशेठ थिटे या दोनही सहकाऱ्यांचं या ठिकाणी शिरूर तालुक्यातील तमाम कुस्तीगिरांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी अभिनंदन.
वा, हा बक्षीस पहा. आताच ओपन गट शिरूर मल्ल सम्राट कैलासवासी विठ्ठलराव दगडू बांदल यांच्या स्मरणात दरवर्षी पैलवान मंगलदास अप्पा विठ्ठलराव बांदल माजी सभापती बांधकाम आरोग्य समिती जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून चांदीची गदा असते. प्रफुल्ल शेठ शिवले पाटील माजी सरपंच वढू बुद्रुक तथा उद्योगपती director Mangalmurti Vastu private limited bullet गाडी आणि रोख रक्कम 15,000. प्रथम क्रमांकाला रवींद्र कोंडीबा गायकवाड जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी यांच्याकडून रोख 15,000. उपविजेत्याला पुरोज गजानन ज्ञानेश्वर साकोरे पाटील उद्योजक GS infra Honda two wheeler. Sanidada Ramsheth Thite युवक राष्ट्रवादी काँग्रेस शिरूर आंबेगावचे अध्यक्ष होंडा टू व्हीलर ही गाडी.
उपविजेत्याला अमोल सीताराम थिटे, माजी सरपंच, श्री क्षेत्र केंदूर, रोख रक्कम 12,000 आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला लाल काशिमचा हरिचंद्र मुसळे, म्हशी बुद्रुक आणि कार्तिक जाधव, नाहोरा द्वितीय क्रमांक.
ए पहिलवान इकडे.
दोन्ही पैलवानांचं टाळ्या वाजून अभिनंदन करा.